नमस्कार मित्रांनो, चला मग आजचा नवीन पॅटर्न बघूया. तसा हा नवीन पॅटर्न नाहीये, हा पॅटर्न सगळ्यांच्या ओळखीचा आहे. आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. ओके, आणि then त्याच्यानंतर तुम्हाला वाटत असेल की खरंच भारी शिकवत आहे तर मग बॅच घ्यायला विसरू नका, जेणेकरून या वर्षी पाचशे रुपयामध्ये तुमचं गणित बुद्धिमत्ता परफेक्ट होऊन जाईल. ओके, आणि आपल्याकडे म्हणाल तेवढ्या सगळ्या बॅचेस आहेत, पण या बॅचेसची चर्चा न करता डायरेक्ट विषयाला हात घालूया. येस, चला मग <clears throat> बघा प्रश्न काय सांगते. एका परीक्षेत विद्यार्थ्याने पंचवीस प्रश्न सोडवले, बरोबर आलेल्या उत्तराकरिता पाच गुण मिळतात. ठीक आहे, आता पेपर पॅटर्नच आहे आणि हा पॅटर्न जो आहे तो सगळ्यांना परिचित आहे. आणि काय बघा, मी व्हिडिओ एकदम छोटे छोटे बारा तेरा मिनिटाचे बनवत आहे आणि गॅरंटीने सांगतो की या बारा तेरा मिनिटांमध्ये तुमचा हा प्रश्न कधी चुकणारच नाहीये. ओके, तर शेवटपर्यंत कनेक्ट राहा. काय सांगितलेलं आहे, पंचवीस प्रश्न सोडवले आणि त्या पंचवीस प्रश्नामध्ये जो प्रश्न बरोबर येईल त्या प्रश्नाला पाच मार्क येईल आणि जो प्रश्न तुमचा चुकीचा राहील तर त्या प्रश्नासाठी तुमचे दोन गुण मायनस होतील. आता या टाईपच्या प्रश्नाला सोडण्यासाठी खूप साऱ्या मेथड आहेत, पण आपण एक अशी मेथड बघणार आहे ज्या मेथडनं तुमचा आन्सर कधी चुकणार नाहीये आणि वेळ पण लागणार नाहीये. तर बघूया काय असेल. पहिला प्रश्नाला थोडा वेळ लागेल कारण मला ते जास्तीत जास्त डीप मध्ये आणि डेप्थ मध्ये समजून सांगायचं आहे. वेळ म्हणजे काय दहा पंधरा मिनिटं नाही, दोन मिनिट लागतील. ओके, चला मग स्टार्ट करूया. <clears throat> या साईडला घ्यायचा आहे बरोबर मार्क, या साईडला घ्या चुकीचे मार्क. ओके, मग आता सांगा, जर पंचवीसच्या पंचवीस प्रश्न जर बरोबर असले असते तर एका प्रश्नाला पाच मार्क, तुम्हाला मार्क आले असते एकशे पंचवीस मार्क. बरोबर आहे, एकूण प्रश्न होते पंचवीस. आणि जस्ट इमॅजिन करा की प्रत्येक प्रश्न जर बरोबर असला असता तर पाच मार्क म्हणजे एकशे पंचवीस मार्क तुम्हाला आले असते. आणि जर समजा इन कंडिशन मध्ये, या कंडिशन मध्ये जर प्रत्येक प्रश्न चुकला असता तर चुकीच्या प्रश्नाला मार्क कमी झाले असते दोन, पंचवीस दोन्ही पन्नास. बरोबर आहे. म्हणजे आपल्याकडे दोन कंडिशन येतात. एक कंडिशन आहे की जर समजा माझे सगळेच्या सगळे बरोबर आले असते तर मला मार्क आले असते एकशे पंचवीस, आणि जर प्रश्न चुकले असते तर मार्क आले असते पन्नास. ओके, मग याच्या पुढं काय, माझं मला जे स्वप्न पडायला पाहिजे होतं हे मला स्वप्न पडलं हे बरोबर आहे, म्हणजे सगळे प्रश्न चुकून चालले. तर मग आता याच्या पुढे काय करायचं आहे की ऍक्च्युअली तुम्हाला मिळाले किती मार्क, शहात्तर. ऍक्च्युअली तुम्हाला मार्क मिळाले शहात्तर. बरोबर आहे. हे प्लस मधले मार्क आहेत आणि हे मायनस मध्ये मार्क आहे.
ॲलिगेशन या मेथडमध्ये काय असेल, ऑलरेडी तुमचं ही संख्या मायनस मध्ये असणार आहे, तुम्हाला डिफरन्स घ्यायचा असतो. पण या पॅटर्न मध्ये काय सांगतो नीट बघा, फक्त आपलं उत्तर काढण्याशी मतलब आहे, बरोबर आहे. तहान लागली फक्त पाण्याशी मतलब आहे, पाणी कुठलाही संबंध नाहीये. वाळवंटामध्ये तुम्ही जेव्हा थांबसाल तेव्हा तुम्ही नाही चेक करणार की या पाण्यामध्ये धूळ आहे, माती आहे, काय आहे, नाही चेक करणार. फक्त पाण्याचा संबंध. इथं आपला संबंध पहिले कंटेंट समजून घ्यायचा आणि त्याच्यानंतर उत्तराशी संबंध, उत्तर आलं पाहिजे. मग आता बघा काय करायचंय, या दोघांचा फरक घ्यायचा आहे. पंधरातून सहा गेले नऊ राहिले आणि त्याच्यानंतर काय असेल, अकरातून सात गेले चार, हे झाले एकोणपन्नास. आता या दोघांचा फरक नाही, या दोघांची बेरीज करायची. हे झाले सहा आणि हे झाले सात आणि पाच बारा, बरोबर आहे. समजते काय करायचं आपल्याला? ओके. मग आता या ठिकाणी बघा, आता याचा काय करतात त्याला, याला गुणोत्तरामध्ये लिहून घ्या. गुणोत्तरामध्ये बघा सात एक सात, सात आठ छप्पन, साती साती एकोणपन्नास. म्हणजे याचा अर्थ असा आहे की बरोबर प्रश्न जर अठरा असतील तर चुकीचे प्रश्न सात, म्हणजे एकूण झाले पंचवीस, बरोबर असले असते. पण आपल्याला चेक करायचं की खरंच त्या परीक्षेमध्ये पंचवीस प्रश्न होते का पंचवीस पेक्षा वेगळे पंचवीस होते. म्हणजे हे एक पट आहे, म्हणजे बरोबर प्रश्न झाले एक पट अठरा आणि चुकीचे प्रश्न झाले सात, अठरा बरोबर आणि चुकीचे सात. तुम्हाला विचारलं की चुकलेल्या प्रश्नाची संख्या किती, तर उत्तर आहे तुमचं सात. येस भावा, आता पहिल्या प्रश्नाला आपल्याला कळालं की थोडा वेळ जास्त लागलेला आहे, नको टेन्शन घेऊ. आता चेक कर पुढच्या प्रश्नामध्ये उत्तराला वेळ लागते का बघ. ओके, मला पण दम लागला का? <laughs> येस, एकूण प्रश्न आहे तर या साईडला घ्यायचा आहे तुम्हाला बरोबर प्रश्न, या साईडला घ्यायचा आहे बरोबर प्रश्न, या साईडला घ्यायचा आहे चुकीचे प्रश्न. बरोबर प्रश्नासाठी काय असेल, पन्नास गुणिले प्रत्येक प्रश्नाच्या बरोबर उत्तरासाठी चार गुण गुणिले चार, म्हणजे बरोबर जर प्रश्न असले असते तर मार्क मिळाले असते दोनशे. चुकीच्या उत्तरासाठी दोन गुण, जर सर्वच्या सर्व चुकले असते तर दोन गुण कमी, पन्नास दोन्ही शंभर. ओके, आणि मग त्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे की त्या परीक्षेत भाऊला किती गुण मिळाले, पन्नास गुण मिळाले. मग काय, मग या ठिकाणी तुम्हाला खूप वेगळं करायचं नाहीये. या दोघांचा फरक एकशे पन्नास आणि या दोघांचा फरक नाही, या दोघांची बेरीज घ्यायची आहे शंभर आणि हे पन्नास, एकशे पन्नास, म्हणजे एक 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 जसे एक हे गुणोत्तर आहे, एकूण दोन आहेत. म्हणजे बरोबर जेवढे प्रश्न आले तेवढेच प्रश्न चुकले. तर एकूण प्रश्नांची संख्या आहे पन्नास, पन्नास दोनची किंमत पन्नास, म्हणजे याचा हे पंचवीस पट आहे, म्हणजे अर्धे प्रश्न बरोबर म्हणजे पंचवीस आणि अर्धे प्रश्न चूक म्हणजे पंचवीस. आणि तुम्हाला जर वाटलं खरंच हे आपलं बरोबर आहे का, तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही पर्यायातून चेक करायचा, पर्यायातून उत्तर नाही करायचं, चेक करायचं. पंचवीस प्रश्न बरोबर आले, प्रत्येक प्रश्नाचे पाच मार्क, एकशे प्रत्येक प्रश्नाचे चार मार्क, बरोबर आहे.
येस, पंचवीस चोक शंभर आणि पंचवीस प्रश्न चुकले, प्रत्येक प्रश्नाचे दोन मार्क वजा, म्हणजे मार्क यायले तर पन्नास. तर करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक तीन. ओके, त्यानंतर एका नेमबाजीच्या स्पर्धेमध्ये प्रत्येक अचूक नेमासाठी म्हणजे करेक्ट जर समजा नेम लागला, निशाणा जर समजा करेक्ट लागला तर या निशाण्याला किती गुण आहेत? तो आठ गुण आहेत. आणि जर समजा निशाणा मिस झाला मिस झाला तर दोन गुण कमी व्हायले. तर मग आपण ठरल्याप्रमाणे डाव्या साईडला बरोबर, उजव्या साईडला चुकीचे. एकूण नेम किती केले तर एकूण नेम होते स्पर्धकाचे पस्तीस वेळा निशाणा धरला. जर प्रत्येक निशाणा बरोबर असला असता तर भाऊला मार्क भाऊला मिळाले असते गुण आठा पंचेचाळीस, आठ त्रिक चोवीस आणि चार अठ्ठावीस, दोनशे ऐंशी. आणि जर एकही निशाणा लागला नसता तर त्या ठिकाणी पस्तीस दोन्ही सत्तर गुण वजा झाले असते. ऍक्च्युली भाऊला मिळाले किती गुण? दोनशे गुण. सांगितल्याप्रमाणे या दोघांचा फरक ऐंशीचा, या दोघांचा फरक नाही, बेरीज घ्यायची दोनशे सत्तर. तर एक शून्य एक शून्य कॅन्सल. आता सांग भावा, एकूण जर समजा बरोबर प्रश्न जर सत्तावीस असले असते तर चुकीचे प्रश्न झाले असते आठ, म्हणजे एकूण संख्या झाली पस्तीस. आणि त्यांनी पण प्रश्नामध्ये एकूण संख्या पस्तीसच सांगितलेली आहे, म्हणजे हे एक पट आहे. तर बरोबर प्रश्नांची संख्या सत्ता बरोबर लागलेले निशाणे सत्तावीस आहेत आणि मिस झालेले निशाणे आठ आहेत. आता तुम्हाला काय विचारलं तर त्याचे किती नेम बरोबर आहेत, तर भावा उत्तर आहे तुमचं सत्तावीस. करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक दोन. काय वाटते भावा? मी सांगितलं ना, आता याच्या पुढच्या प्रश्नाला माझ्यापेक्षा लवकर आन्सर तुझं येईल. येस भावा, येस. <clears throat> चला, नेहाने प्रश्नपत्रिकेत अठरा प्रश्न सोडले, बरोबर उत्तराबद्दल प्रत्येकी पाच गुण व चुकीच्या उत्तराबद्दल प्रत्येकी एक गुण कापला. पॅटर्न सेम आहे, प्रश्न चेक करून घ्या तुम्ही. पोलीस भरतीला, एसएससी ला, रेल्वेला प्रत्येक ठिकाणी हा पॅटर्न आहेच. बघा, डाव्या साईडला बरोबर, उजव्या साईडला चुकीचे. एकूण प्रश्न संख्या आहे अठरा. जर सर्वच्या सर्व बरोबर असले असते तर अठरा पंचे नव्वद, आणि जर समजा सर्वच्या सर्व चूक झाले असते तर अठरा एक अठरा. मग आता सांगा या ठिकाणी अं एकूण आले किती? एकूण गुण आले अठ्याहत्तर. मग या दोघांचा फरक घ्या बारा आणि या दोघांची बेरीज घ्या, आठ आणि आठ सोळा, सात आणि एक आठ आणि एक नऊ. आता या दोघांचं गुणोत्तर बारा एक बारा, बारा आठ शहाण्णव. म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्या स्पर्धेमध्ये जर त्याचे जर समजा नेहाचे आठ प्रश्न बरोबर आले तर चुकलेल्या प्रश्नांची संख्या एक आहे आणि एकूण संख्या नऊ आहे. पण प्रश्नामध्ये सांगितले की एकूण संख्या नऊ नसून प्रश्नांची संख्या आहे अठरा, म्हणजे हे दोन पट आहे. तर बरोबर प्रश्नांची संख्या दोन पट आठ दोन्ही सोळा आणि चुकीच्या प्रश्नांची संख्या दोन एक दोन. आता तुम्हाला विचारलं की प्रश्न बरोबर सोडले तर उत्तर आहे आठ दोन्ही सोळा. येस, करेक्ट आहे. चलो आगे बढ़ो. हा, एका स्पर्धा परीक्षेत ऋण गुणदान आहे म्हणजे निगेटिव्ह मार्किंग आहे. एक प्रश्न बरोबर सोडल्यास पाच गुण, तर एक प्रश्न चुकीचा सोडल्यास दोन गुण मिळतात. मायनस दोन गुण म्हणजे दोन गुण वजा व्हायला. ठीक आहे. रोहितने पन्नास प्रश्न सोडवले. बघा आता पन्नास या साईडला बरोबर, या साईडला चुकीचे. भाऊने पन्नास प्रश्न सोडले, जर प्रश्न बरोबर आला तर पाच गुण मिळणार, म्हणजे त्या परीक्षेमध्ये त्याला एकूण गुण मिळणार अडीचशे. आणि जर समजा प्रत्येक प्रश्न चुकला तर चुकलेल्या प्रश्नाचे दोन गुण वजा म्हणजे त्या ठिकाणी त्याचे मायनस होतील शंभर मार्क. आणि असं करून त्याला मिळालेले मार्क आहे तर एकशे पंचेचाळीस. आता चेक करा, यांचा फरक आहे की बेरीज आहे यांची दोनशे पंचेचाळीस आणि यांच्यातला फरक आहे किती एकशे पाचचा, बरोबर आहे एकशे पाचचा. भाग द्या, पाच चौक वीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दोन्ही दहा, पाच एक पाच, साती साती एकोणपन्नास, सात त्रिक एकवीस. आता बघा एकूण संख्या झाली दहा. तुम्हाला सांगितलं की एकूण संख्या आहे किती पन्नास, दहाची किंमत पन्नास म्हणजे हे झालं पाच पट. तर बरोबर प्रश्नांची संख्या साता पाचा पस्तीस आणि चुकीच्या प्रश्नांची संख्या तीना पाचा पंधरा. तर करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक एक. चलो नेक्स्ट. बँकेतील भरतीसाठी वीस प्रश्नांची एक परीक्षा घेण्यात आली. त्या परीक्षेत प्रत्येक बरोबर येणाऱ्या उत्तरासाठी पाच गुण मिळतात, तर प्रत्येक चुकलेल्या उत्तरासाठी दोन गुण कमी होतात. क्लिअर? चलो मग फिर आता पुढं काही लय वेळ लागायची गरज नाहीये. बरोबर चूक, एकूण परीक्षा होती वीस गुणांची, प्रत्येक प्रश्न बरोबर जर आला तर पाच गुण म्हणजे शंभर गुण तुमच्या दानपेटीमध्ये. आणि जर समजा प्रश्न चुकला तर दोन गुण मायनस, म्हणजे तुमच्या पॉकेटमधले दोन मार्क कमी होतील, म्हणजे तुम्हाला चाळीस मार्काचा काय असणार फटका बसू शकतो, मायनस चाळीस. क्लिअर? परीक्षेमध्ये मार्क त्या परीक्षेत फक्त दहा प्रश्न बरोबर सोडले तर त्याला किती गुण मिळतील? ठीक आहे, तर हा प्रश्न त्या अँगलचा नाहीये, गडबडीमध्ये आपण डायरेक्ट सोडून टाकल्या. तर तुम्ही याला असंही सोडू शकता, दहा पाचा पन्नास, पन्नास प्रश्न बरोबरचे आहेत आणि दहाचे दहा दोन्ही वीस, म्हणजे काय असेल तीस मार्क तुम्हाला मिळतील. होते कधी कधी <laughs> मला प्रश्न दिसल्यानंतर आपण त्याच टाईपनं समजून सोडायचा प्रयत्न केला, पण प्रश्न सोपा होता. दहाचा प्रश्न बरोबर त्यांनी स्वतः सांगितले की दहा प्रश्न बरोबर आले, एका प्रश्नाला पाच मार्क, दहा पाचा पन्नास, राहिलेल्या दहाचे दोन मार्क मायनस दहा दोन्ही वीस, म्हणजे मिळाले मार्क किती तीस. ओके, येस. आणि तुम्हाला खरंच जर वाटत असेल की आणखी खूप भारी भारी प्रश्न आपल्या नजरेसमोर आले पाहिजे तर प्लीज सगळ्यांनी शेअर करायचं आणि होईल तेवढ्या सगळ्यांना सांगायचं की या सरांकडून आपल्याला जे या मार्केटनं फसवेगिरी चालू केलेली आहे हा मास्तर आपल्याला शंभर टक्के या खसदरीतून बाहेर काढणार आहे. बघा जेवढा जास्त जबरदस्त रिस्पॉन्स राहील, मी कमेंट बघत आहे, कमेंट बिलकुल नाही बघा, ज्या पद्धतीनं विद्यार्थ्यांचा बघण्याचा दृष्टिकोन आहे, कमेंट बॉक्स रिकामा राहत आहे बघा. कमेंट बॉक्स आणि लाईकला बिलकुल सोडूच नका बघा. तुम्ही जेवढ्या जास्त कमेंट करसाल मी तेवढं जास्त पेटून उठेल आणि तेवढा भयंकर डेटा तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करेल. लवकरच आपली आर आर बी ची म्हणजे रेल्वेची पण सिरीज चालू होऊन जाईल. आणि काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की सर आपली पीवायक्यू ची बॅच चालू झाली नाहीये, तर थोडं लाईव्हचा ऑप्शन तयार होत नाहीये, तर एक दोन दिवसात ते होऊन जाईल चालू आणि बॅच पण चालू होऊन जाईल बघा. ठीक आहे, येस. तर <clears throat> please सांगितल्याप्रमाणे सगळ्यांनी जास्तीत जास्त मुलांपर्यंत व्हिडिओ शेअर करत जा आणि सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करा. Okay, yes. <clears throat> स्पर्धात्मक चाचणीसाठी प्रत्येक बरोबर उत्तरामागे तीन गुण, बरोबरला तीन, चुकाला एक आणि प्रश्न आहे ते चाळीस, बरोबर रॉंग. चाळीस गुणिले तीन म्हणजे एकशे वीस मार्क आणि चाळीस गुणिले एक म्हणजे चाळीस मार्क. मिळालेले मार्कांची संख्या आहे, मिळालेल्या मार्कांची संख्या तीन गुण आणि प्रत्येक एक गुण आहे. जर राहुलला चाळीस प्रश्न असले तर शून्य गुण मिळाले, वाह शाबाश, काय गोष्ट आहे राहुल, शून्य मार्क. या दोघांची बेरीज चाळीस, या दोघांची वजाबाकी एकशे वीस, चाळीस एक चाळीस, चाळीस त्रिक एकशे वीस, तीन एक चार आणि चारची किंमत चाळीस, म्हणजे हे दहा पट आहे. तर बरोबर प्रश्नांची संख्या दहा आहे आणि चुकीच्या प्रश्नांची संख्या तीस आहे. तर तुम्हाला विचारलंय तर त्याचे किती प्रश्न चुकले, त्याचे तीस प्रश्न चुकले, पर्याय क्रमांक दोन असेल तुमचं आन्सर. येस. त्याच्यानंतर एका परीक्षेत विद्यार्थ्याला बरोबर प्रश्नाला चार गुण आणि चुकीच्या प्रश्नाला एक गुण, सर्व प्रश्न साठ प्रश्न सोडले व त्याला एकशे तीस गुण मिळाले. बघा काहीच गरज नाही हो, ऍज it is नजरेसमोर फॉर्मॅट आहे. बरोबर जर आलं तर चार गुण म्हणजे दोनशे चाळीस आणि जर चुकलं तर एक गुण म्हणजे साठ आणि मार्क आले एकशे तीस. या दोघांचा फरक आहे, बेरीज आहे एकशे नव्वद, या दोघांचा फरक आहे तेरा, एकशे दहा, एकशे दहाचा फरक आहे. शून्य शून्य कॅन्सल आहे, दोघांची बेरीज तीस आहे. प्रश्नांची संख्या साठ आहे, दोन पट आहे. तर किती प्रश्न अचूक म्हणजे बरोबर एकोणीस दोन्ही अडतीस. काय म्हणतो भावा, बरोबर आहे? अंतिम सत्य हेच आहे, याच्याशिवाय पर्याय नाही. बघ मी नाही, माझ्याशिवाय दुसरं कोणी पण असू दे, पण तुला या पद्धतीनं शिकवणारा माणूस पाहिजे तरच तू एका वर्षामध्ये पास होशील बघ. ठीक आहे, तर चला, एका स्पर्धेमध्ये मेघाने शंभर प्रश्न सोडले, शंभर प्रश्न सोडले, लगेच इकडे राईट, लेफ्टला राईट, लेफ्टला शंभर, राईटला शंभर, बरोबरला तीन मार्क द्या म्हणजे तीनशे मार्क आले असते, आणि चुकला असतं तर दोन गुण मायनस केले असते म्हणजे दोनशे मायनस झाले असते. मेघाला मिळाले मार्क दीडशे, या दोघांची बेरीज तीनशे सत्तर, या दोघांची बेरीज फरक आहे दीडशेचा, शून्य शून्य कॅन्सल, सदोतीस आणि पंधरा किती आले बावन्न आहे, बरोबर आहे. काही चुकलं का? दीडशे आणि हे साडेतीनशे ना, सॉरी हे साडेतीनशे आहे, हे साडेतीनशे आहे. तर पस्तीस आणि पंधरा आहे पन्नास, पन्नास आहे आणि प्रश्नांची संख्या आहे शंभर, हे दोन पट आहे, तर बरोबर उत्तरांची संख्या आहे पस्तीस दोन्ही सत्तर, राईट. चलो त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, नित्याने, येस दोन प्रश्न आहेत. नित्याने प्रत्येक प्रश्नाला पाच गुण याप्रमाणे तीस प्रश्नांची चाचणी सोडली. या चाचणीत प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी एकूण गुणातून तीन गुण कापले जातात, राईट. म्हणजे बघा या ठिकाणी काय असेल की बरोबर जर समजा प्रश्न असेल तर तीस मार्क आहेत, तीस प्रश्न आणि चुकीचे प्रश्न, तीस प्रश्न बरोबर जर प्रश्न असेल तर त्याला पाच गुण मिळणार आणि चुकीचे प्रश्न असेल तर तीन गुण मायनस होणार. तर तीस पाचा दीडशे, तीस त्रिक नव्वद आणि मिळालेल्या गुणांची संख्या आहे एकशे दहा. या दोघांची बेरीज दोनशे, या दोघांचा फरक आहे चाळीस, शून्य शून्य कॅन्सल, चार एक चार, चार पंचवीस, एकूण प्रश्न संख्या सहा, पण त्यांनी सांगितले तीस, तर हे पाच पट आहे, तर हे पण पाच पट, तर बरोबर संख्या आहे पंचवीस. आणि आता हे किती पट विचारलाय, तर किती प्रश्न सोडताना तिने चुका केल्या, तर चुका केलेल्या संख्याची आहे बघा पाच एक पाच. येस भावांनो, येस. शेवटचा प्रश्न आहे, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर न चुकता करायचं आहे, कारण तुमच्या कमेंटवरच आपला उत्साह वाढत आहे. तुम्ही जेवढ्या भयंकर कमेंट्स करसाल, कारण तुम्ही चेक करा टेटच्या परीक्षेमध्ये बाकी भयंकर भयंकर ब्रँडनं काय काय अफवा केलती, कशी भीती दाखवली होती, आणि आपला एक दोनच व्हिडिओ बघून सुद्धा काय सर आज पण कोणाला पण दाखवा, तुम्ही टीएटी केलेल्या, टेट केलेल्या कोणत्याही विद्यार्थ्याला दाखवा आणि त्याला विचारायचं की गोमाशे सरनं घेतलेल्या या चार व्हिडिओच्या बाहेरचं काही पडलं का? काहीच नाही पडलं, same as it is same असणार आहे. महाजनकोच्या पोरांना विचारा, टेटच्या पोरांना विचारा, मागच्या वर्षाच्या वन रक्षाच्या पोरांना विचारा, जे आहे परीक्षेत तेच आपल्या क्लासमध्ये. ओके, जास्त बोलून काय आपल्याला खूप स्तुती करून घ्यायची नाहीये, ते हक्क तुमचा आहे. तुम्हाला डिसाईड करायचं आहे की या मार्केटमध्ये कोणा कोणाला पसंती दिली पाहिजे आणि कोणा कोणत्या शिक्षकांनी आपल्याला चांगलं टीच केलं पाहिजे, हे तुमच्या हातामध्ये आहे. तर मित्रांनो भेटूया पुढच्या लेक्चरला. कमेंट आणि शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत good night, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. Yes. गळा.